श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर शुभ गुरुवार. आजचा दिवस तुम्हाला स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होत. पहा, उद्या आहे रथसप्तमी, सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर उद्या रथसप्तमीचा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला काय सेवा करायच्या होत्या महत्त्वाच्या, याबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ शेअर केला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर आजही तुम्हाला उद्याबद्दल म्हणजे जे रथसप्तमी का साजरी करतात याबद्दल मी माहिती शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला यातील सर्व माहिती कळेल आणि तुम्हीसुद्धा या सेवेचा लाभ घेऊ शकता. तर पहा, रथसप्तमी दिवशी सगळ्यात पहिला सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते सूर्य महाराजांचा त्या दिवशी त्या दिवशी त्यांचा जन्मोत्सव असतो. म्हणजे त्यांची सूर्य महाराजांची पहिली किरण या पृथ्वीवर आले तो दिवस म्हणजे रथसप्तमीचा दिवस होता. तर रथसप्तमी म्हणजेच साक्षात सूर्यनारायणाचा त्या दिवशी वाढदिवस असतो. सूर्यनारायण म्हणजे सूर्याचा सूर्याची जयंती असते. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे पहा, सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी उठायचं आहे. आपली अंघोळ झाली पाहिजे, घरात झाडू पोछा झाला पाहिजे, सगळं घर स्वच्छ सुगंधी धूपदीप लावले पाहिजेत, तुमच्या देवाऱ्यातली देवांची अंघोळ झाली पाहिजे. आणि त्यानंतर आपण जेव्हा सूर्योदय होतो म्हणजे उद्या सकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी म्हणजे साधारण पावणे सातच्या दरम्यान जेव्हा सूर्य प प्रथम त्याची किरणे बाहेर येतील त्यावेळी तो सूर्योदय सुरू होतो. तर त्यावेळेला आपल्याला सगळ्या आपलं सुचिरभूत होऊन आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. म्हणजे काय, अर्घ्य, सूर्याला अर्घ्य देणं. तर हे अर्घ्य देणं म्हणजे काय आहे, तर पहा, बरेच जण हे अर्घ्य देत नसतील तर आजपासून म्हणजे सूर्य जेव्हा ही रथसप्तमी असते तेव्हापासून तुम्ही या अर्घ्य द्यायला सुरुवात करा. तर काय करायचं आहे, आपलं तांब्याचं जे पात भांडं आहे किंवा जो तांब्या असतो, आपला कलश असतो, त्या कलशामध्ये आपल्याला क किमान तुम्ही तीळ घ्या. तुम्हाला बाकीचं काही घालायचं नसेल तर तुम्ही किमान तीळ घेऊ शकता. पांढरे तीळ ह्यामध्ये घालायचे आहेत. आणि मग ते घेऊन आपल्याला तुमची जी काही गच्ची असेल किंवा तुमचं घर असेल तर त्या जिथे सूर्यनारायणाचं दर्शन होतं तर तिकडे जाऊन तुम्ही हे त्याच कलशातून आपल्याला सूर्य महाराजांना थोडंसं टाचा आपल्या वर करायच्या आहेत पायाच्या आणि मग अर्घ्य द्यायचं आहे. आणि हे पाणी कुणाच्याही पायात येऊ नये याची काळजी घ्यावी. येत असेल तर तुम्ही एखादी बकेट ठेवू शकता, त्यात ते पाणी पडेल याची काळजी घ्या आणि मग ते पाणी तुम्ही झाडांना वाहिलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला ते जल द्यायचं आहे. आणि थोडंसं जल त्यामध्ये आपल्याला जल देताना तुम्हाला जर सूर्य नारायणाचे स्तोत्र येत असतील किंवा तुम्हाला सूर्यनारायणाची नावं येत असतील तर ती अकरा नावे तुम्ही म्हणू शकता. गायत्री मातेचा जप करू शकता. ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही उच्चारू शकता. तर तुम्हाला जे जमेल ते करा, नसेल तर तुम्ही मनोमन सूर्य महाराजांची म्हणतो ना आपण, म्हणून प्रार्थना करा की हे सूर्यनारायणा, तुझ्या तुझी जी अखंड कृपा आमच्यावर राहू दे आणि तू जसा हा सूर्य प्रकाशत राहतोस तसाच आम्हाला सतत प्रकाश दे, ऊर्जा दे, असं आपण त्यांच्याकडे आपण प्रार्थना करू शकतो. कारण सूर्यनारायणामुळे ही ज्या पृथ्वीवर जे काही जलचर, जे काही जीव जीवाणू किटाणू सगळे काही आहेत, तर ह्या त्यांच्या कृपेमुळे सर्व जिवंत आहेत, त्यांच्या ऊर्जेमुळे. तर आपण त्यांना स्वतः तळपून दुसऱ्यांना ऊर्जा देणारे हे सूर्य महाराज, तर त्यांची आपण आजच्या दिवशी पूजा केली पाहिजे, त्यांना प्रार्थना केली पाहिजे आणि त्यांचं आभारसुद्धा मानले पाहिजेत, कारण त्यांच्यामुळे आपल्याला इतकं स इतकी ऊर्जा मिळते, आपण इतकं सुंदर हे जीवन व्यतीत करतो. म्हणून नक्कीच आपण उद्यापासून ज्यांनी अर्घ्य देत असतील तर त्यांनी कंटिन्यू करा, जे देत नसतील त्यांनी अर्घ्य द्यायला सुरुवात करा. बघा तुम्हाला सुद्धा खूप छान त्याची प्रचिती येणार आहे आणि उद्याचा दिवसही शुभ आहे, शुक्रवार आहे, तर उद्यापासून सुरुवात करा. आणि ही सेवा करण्यामागचा दुसरा म्हणजे जे काही कारण असेल तर बघा, तुम्हाला नोकरीत अडथळे येत असतील, तुमचे बॉस तुम्हाला सरळ बोलत नसतील किंवा आहे ती नोकरी तुमची जाण्याची शक्यता आहे, नवीन नोकरी मिळत नाही आहे, तर ह्या स्थितीमध्ये पुरुष असेल, स्त्रिया असतील, मुली मुले कोणीही असेल, विद्यार्थी असतील, तरीसुद्धा तुम्ही प्रत्येक आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने हे केलेलंच पाहिजे. माझी आई करते, बाबा करते, मी कशाला करू, असं नाही आहे. प्रत्येकाला आपापले चॅलेंजेस आहेत, आपापले कर्तव्य आहेत. सगळी काही सेवा आईनेच करायला पाहिजे असं बिलकुल नाही. हे सर्वांनी केलं कारण स्वतःसाठी असतं. आपण म्हणतो ना, जसं एका घरात जन्मलेले दोन मुलांच्या कुंडल्या वेगळ्या असतात किंवा आवळीजवळी जे मुलं असतात त्यांच्यासुद्धा कुंडल्या वेगळ्या असतात, त्याचप्रमाणे स्वतःचे कर्म आणि सेवा ह्या स्वतःसाठीच असतात. म्हणून प्रत्येकाने स्वतःसाठी ह्या सेवा किमान करा, स्वार्थ म्हणून करा सुरुवातीला. बघा तुम्हाला आपोआप थोडीशी वाटेल की बाबा आपण जे काही आपल्याला मिळतं आहे त्याबद्दल आपण नेहमी थँकफुल राहायला पाहिजे, ब्लेस्ड राहायला पाहिजे आणि या युनिवर्सला आपण कायम धन्यवाद दिले पाहिजेत. ही वृत्ती जेव्हा आपल्याकडे येते तेव्हा त्या खूप त्याचे युनिवर्ससुद्धा आपल्याला मल्टी म्हणतो ना आपण बेनिफिट्स देत असतं. यासाठी आपण उद्यापासून सूर्यनमस्कार बघा, बऱ्याच स्वामींच्या मठामध्ये इकडे तिकडे किंवा बरेच जे काही योगा करणारे जे काही स्टुडंट्स असतील किंवा योगाचा प्रसार प्रचार प्रसार करणारे जे काही लोक असतील तर ते उद्या बऱ्याच ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी किंवा ज्यांना सार्वजनिक जाता येत नसेल त्यांनी घरच्या घरी उद्या एकशे आठ सूर्यनमस्कार जर केले तर खूप उत्तम आहे. कारण आपल्याला जे काही शारीरिक आधीव्याधी असतील तर आपल्याला जसे जमतील तसे सूर्यनमस्काराला सुरुवात करा. बरेच जण चेअर घेऊनसुद्धा सूर्यनमस्कार करतात. तर उद्या एकशे आठ सूर्यनमस्काराचा संकल्प बऱ्याच जणांचा आहे. बरेच संस्था, बरेच योग करणारे जे सेवेकरी आहेत ते सुद्धा ह्यामध्ये आहेत. किमान तुम्हाला जेवढं जमेल तेव्हा उद्यापासून अकरा बारा सूर्यनमस्कार करायला सुरुवात करा. एकशे आठ ज्यांना जमत असतील त्यांनी अवश्य एकशे आठ सूर्यनमस्कार करावेत.
आणि उद्यापासून तुम्ही जर ही सेवा केलीत, सॉरी हे जे सूर्यनमस्काराला सुरुवात केली तर तुमचं आरोग्यसुद्धा महत्त्वाचं सुंदर व्यवस्थित राहील. आणि आरोग्य उत्तम राहिलं तर आपण बाकीच्या गोष्टी करणार आहे, सेवा करणार आहे, आपलं काम करणार आहे, दुसऱ्यांना मदत करणार आहोत. आणि जे काही आपल्या ह्या पृथ्वीवर यायचा जो काही आपला मानस असेल देवांना, तर तो आपण ते कर्तव्य आपण पूर्ण करू शकू. म्हणून आपलं तब्येत पहिला नीट तब्येतीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर बघा, उद्या आपल्या शेगडीची गॅस जेव्हा आपण जे जेवण करतो, तुमच्याकडे चूल असेल, शेगडी असेल, स्टोव असेल, जे काही असेल ज्यावर तुम्ही स्वयंपाक करता, चहा नाश्ता बनवता, तर त्या गोष्टी झाडून पुसून आदल्या दिवशी ठेवायच्या आहेत. सकाळी लवकर उठून परत एकदा त्याच्या व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि त्याची हळदी कुंकू अक्षता, दिवा वगैरे लावून तिथे सुंदर अशी एक तुमच्या गॅस कट्ट्यावर रांगोळी वगैरे काढून तुम्ही या तुमच्या शेगडीची सुद्धा सेवा करा, पूजा करा. कारण पहा, आपण जेव्हा पंचोपचार ह्या पूजा करतो तेव्हा ते सुद्धा एक अन्नपूर्णा मातासुद्धा प्रसन्न होते. तेव्हा रथसप्तमीच्या दिवशी या सेवा आपण अवश्य कराव्यात. त्याचबरोबर आपल्या अंगणात आपण सूर्याचा जो रथ आहे, ज्याला सात घोडे आहेत, तर त्या सात घोडे आणि हा चोवीस चक्रांचा जो काही त्याची रथाची चक्र आहेत, तर ह्या चोवीस आऱ्यांचा चोवीस आरे म्हणजे हे चोवीस तास दर्शवतात. आणि हे सात जे काही घोडे आहेत तर ते सप्ताहातले दिवस, जे म्हणजे आपण म्हणतो ना सोमवार ते रविवार, हे सात दिवस त्याचे प्रतीक आहे. आणि अश्विन हे जे सूर्यनारायणाचा रथ चालवतात, तर हे सर्व काही त्याचं प्रतीक आपण म्हणून छोटीशी रांगोळी आपण नक्कीच हे आपल्या अंगणात काढूया, काढायला हवी, तुळशीजवळ काढायला हवी, तुळशीचीही सेवा करायची त्या मस्त. आणि उद्याच्या जर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्याकडे जर सूर्यनारायणाची प्रतिमा नसेल तर तुम्ही किमान ती सूर्यनारायणाची प्रतिमा तुम्ही कागदावर सुद्धा रेखाटू शकता, त्याचेही पूजन करू शकता. तर पाट पूजा मांडायची असेल तर तुम्ही किमान चौरंगावर लाल वस्त्र अंतरा, त्याच्यावर तुम्ही सुपारी किंवा गणपतीची स्थापना केली तरी चालेल. सर्वप्रथम गणपतीची स्थापना करून त्यांची पूजा आणि त्यांना नैवेद्य दाखवून तुम्ही मग सूर्यनारायण भगवानांना सुद्धा पंचोपचार पूजा करा. त्यानंतर तुम्ही नैवेद्य, आता नैवेद्य पहा, उद्या दूध उत्तू घालवण्याला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही तुमच्या गॅसवर, चुलीवर, शेगडीवर किंवा तुम्ही जर तुम्ही म्हणतो ना आपण जर रोज हवन करत वगैरे असाल तर हवनकुंड छोटं जर असेल तर त्या हवनकुंडातसुद्धा तुम्ही शेणी वगैरे घालून किंवा थोडंसं समिधा टाकून तुम्ही उत्तर दिशेला शक्यतो येईल किंवा अशा रीतीने ते बघा जे सुगड म्हणतात, म्हणजे जे संक्रांतीला जे सुगडाची पूजा करतो आपण, तर त्या सुगडामध्ये थोडंसं कच्चं दूध घालून ते जर आपण तापवलं आणि उतू घालवलं तर ते आपल्याला करायचं आहे. आणि ते थोडंसं थोडा थोडा प्रसाद तिथे सूर्यनारायण भगवानांना दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण प्रसाद म्हणून सगळ्यांनी ग्रहण करायचं आहे. तर अशी महत्त्वाची सेवा तुम्हाला मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच उद्यापासून ह्याची सुरुवात करा आणि रिझल्ट्स नक्कीच तुम्हाला ह्याचे खूप सुंदर येतील, नक्कीच तुम्ही मला शेअर कराल. तर पहा, आणि ज्यांना नोकरीत अडचणी आहेत, खूप प्रॉब्लेम्स आहेत, तुमचा बिझनेस नीट चालत नाही, तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला तर झालेले सर्व सेवा स्वामींच्या चरणी आणि सूर्यनारायण भगवानांच्या चरणी अर्पण करते. तसेच उद्या आदित्य हृदय स्तोत्राचं सुद्धा पठण करू शकता. उद्यापासून त्याची सुरुवात करा. कमीत कमी एकवीस दिवस, एकेचाळीस दिवस किंवा वर्षभर तुम्हाला जरी करता आलं तरी करा. सूर्यकवच असेल, सूर्यकवच स्तोत्र असेल तर ह्या सर्व गोष्टी आपण सुरुवात करू शकतो. तर दिवसभरात तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र जे जर सकाळीच म्हणता आलं तर उत्तम, नाही तर तुम्ही दिवसभरात कधीही म्हणू शकता, पण शक्यतो सूर्यास्तानंतर नका म्हणू. तर गृहिणी असेल सगळ्यांनी ह्या सेवा करा, खूप सुंदर परि ह्याचे रिझल्ट्स मिळतात. तर चला तर मग झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी आणि सूर्यनारायण भगवानांच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ.